GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनरसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते प्रसिद्धीपत्रक आणि या प्रसिद्धीपत्रकाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासंदर्भातला onetimepassword म्हणजेच वन टाईम विकल्प जो आहे तो या दोन्हीपैकी एक विकल्प निवडण्यासाठी जी मुदत 31/3/2025 देण्यात आलेली आहे ती स्थगित करून या संदर्भात एक महिन्याची मुदतवाढ मिळावी, या संदर्भातलंही महत्त्वपूर्ण असं परिपत्रक राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं अपर मुख्य सचिवांना या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाच्या धर्तीवर एकीकृत पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचं स्वयंस्पष्ट करण्यात आलेलं आहे. परंतु या संदर्भातले नियम, कार्यपद्धती या संदर्भात वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आलेला आहे, परंतु या संदर्भातील निश्चित स्वरूपाची कार्यवाही अद्याप करण्यात आलेली नाही. त्यामुळं सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबत संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळं स्वीकार्य योजनेसाठीचा विकल्प दिनांक 31 मार्च 2000पर्यंत दिले गेले पाहिजेत अशा आशयाचे आदेश प्रस्तुत केलेले आहेत. परंतु या संदर्भातील नियम, कार्यपद्धती, शर्ती व अटीबाबतचं परिपत्रक, आदेश अद्याप वित्त विभागाकडून पारित न झाल्यामुळं संबंधित विभागामध्ये त्या संदर्भात अनभिज्ञता आहे. त्यामुळं मार्च 2025चं मध्यंतर उलटून गेलेलं आहे आणि उपरोक्त स्वरूपाची ठोस कार्यपद्धती, शर्ती व नियम अद्याप अस्तित्वात आलेले नाहीत. त्यामुळे 31 मार्च 2025पर्यंत राज्यभरातील संबंधित कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विकल्प देण्यास व्यवहार्य अडचणी निर्माण होऊ शकतात आणि सदरची बाब टाळावी व सर्वांना विचारपूर्वक विकल्प देण्यासाठी योग्य मुदत मिळावी. उपरोक्त नियम, शर्ती, अटी व कार्यपद्धतीबाबतचे आदेश वित्त विभागाकडून प्रस्तुत झाल्यापासून विकल्प सादरीकरणास एक महिन्याची मुदतवाढ द्यावी अशा आशयाचं निवेदन, अशा आशयाचं प्रसिद्धीपत्रक अपर मुख्य सचिवांना राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेनं दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच याचा स्वीकार होऊन ही मुदत जी आहे ते वित्त विभागाचे आदेश प्राप्त झाल्यानंतर, म्हणजे अंमलबजावणी संदर्भातले आदेश प्राप्त झाल्यानंतर एक महिन्याची मुदत जी आहे ते मिळण्याची आता सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गांना वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. त्यामुळं अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.